श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आज आपण ऐकत आहोत परमपूज्य कलावती आई यांच्या चरित्रातील प्रथमोल्हास भाग दुसरा. तुम्हाला जर पहिल्यापासून प्रथमोल्हास ऐकावयाचा असेल तर वरील दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुढील चरित्र वाचनास सुरुवात करीत आहे. बाळ 7 महिन्याची असताना तिच्या खांद्याला मोठ्या सुपारी एवढे एक गळू झाले. त्यावेळी नुसते रडणेच नव्हे तर तिने किंचित किरकिर देखील केली नाही. परंतु तिच्या गळूकडे पाहणाऱ्यांना मात्र अत्यंत वाईट वाटून ते सर्व तिच्या सहनशीलतेबद्दल व शांत वृत्तीविषयी आश्चर्योद्गार काढीत असत. बाळ 10 महिन्यांची असतानाच चालू लागली आणि पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी तिने बोलायला सुरुवात केली. परंतु दादा, बाबा असा कोणताही बालसुलभ शब्द न उच्चारता हरी हाच शब्द तिने प्रथम उच्चारला. त्यानंतर 6 महिन्यात सर्व काही ती बोलू लागली. तिचे बोलणे स्पष्ट असे. ती स्मित हास्य करून बोलू लागली की ऐकणारा मोहिनी टाकल्याप्रमाणे गुंग होऊन जात असे. बाळ 2 वर्षाची होती तेव्हा एके दिवशी शेजारची मुलगी सखू शाळेला जात असलेली पाहून बाळ तिच्या पाठोपाठ जाऊ लागली. तेव्हा तिला उद्देशून, हे पहा बाळ, वाटेवर एक भला मोठा दाढीवाला उभा आहे, तो तुला घेऊन जाईल, म्हणून तू लवकर घरी जा, शाळेला येऊ नको, असे सांगून सखू जोरात पळाली. तेव्हा दाढीवाल्याचे नाव ऐकताच भिवून घरी परतण्यापेक्षा, सखू तो दाढीवाला कुठे आहे ग, मला एक वेळ दाखव ना, असे म्हणून बाळ तिच्या पाठोपाठ धावू लागली. तोच तिच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला ठेच लागून त्याचे नखच निखळले. अंगठ्यातून सारखे रक्त वाहू लागले. पण तेथे बाळचे मुळीच लक्ष नव्हते. सखूने जेव्हा मागे वळून पाहिले तेव्हा रस्त्याच्या मध्यभागी पायाचा अंगठा निरीक्षण करीत बसलेली बाळ तिला दिसली. सखूचे बाळवर अत्यंत प्रेम होते, त्यामुळे शाळेला जाण्याचे सोडून ती परत आली. बाळला घरी पोहोचवण्याकरिता तिने तिला कडेवर घेतले व ती चालू लागली. कडेवर बसल्या बसल्या, सखू मला शाळेला घेऊन चल ना, परत घरी नको ग घेऊन जाऊ, असे म्हणून बाळ तिला सारखी विनवू लागली. तिची समजूत घालण्याच्या नादात अंगठ्यातून निघालेल्या रक्ताने जरी सखूचा परकर भरला तरी तिला ते समजू शकले नाही. त्यावेळची ती अंगठ्याची खूण अद्यापही आहे.
बाळला तिसरे वर्ष लागल्यावर शांतमूर्तींनी गोकर्णानजीक हिरेगुत्ती या गावी शेत खरेदी केले आणि ते तेथे घर बांधून राहिले. त्यावर स्नेह्याच्या आग्रहावरून बाबूराव कारवारहून गोकर्ण येथे राहावयास गेले. गोकर्ण हे लहानसेच गाव आहे, परंतु ते क्षेत्राचे ठिकाण असल्यामुळे तेथे लोकांचे सारखे येणे जाणे असते. प्रत्येक देवळात भजन, कीर्तन, प्रवचन, पुराण हे नेहमी चालतच असते. या क्षेत्रात प्रवेश करतेवेळी प्रथमच महाकाळीचे देऊळ लागते. महाबळेश्वराच्या देवळाच्या मागे ताम्रगौरी या नावाच्या देवीचे देऊळ आहे. तिने हातात तराजू धरलेला असून डाव्या पारड्यात काशी क्षेत्र आणि उजव्या पारड्यात गोकर्ण क्षेत्र घालून ते जोखून पाहिले असता त्यात गोकर्ण क्षेत्र श्रेष्ठ ठरले अशी आख्यायिका आहे. गावाच्या वेशीपासून थेट महाबळेश्वराच्या देवळापर्यंत एकच एक सरळ रस्ता असून त्याच्या दुतर्फा घरे व दुकाने आहेत. येथे पर्वकाळी समुद्र स्नानाच्या निमित्ताने गावोगावचे लोक येत असतात. तेथे दरवर्षी महाशिवरात्रीला मोठी जत्रा भरते. बाबूरावांनी तेथे औषधाचे दुकान घातले. एके दिवशी जत्रेला आलेल्या एका मुक्या वैद्याशी व त्यांची अचानक गाठ पडली. आपली विद्या कोणाला तरी द्यावी या तयारीत ते होते. त्यांच्यापासून बाबूरावांना वैद्यकीचे विशेष ज्ञान झाले. वनौषधांची परिपूर्ण माहिती करून घ्यावी अशी त्यांची फार दिवसापासूनची इच्छा होती. देवाने त्यांची ती इच्छा अशा तऱ्हेने पुरवली. त्यावेळी गोकर्णाला सरकारी दवाखान्याची सोय नव्हती. इतकेच नव्हे तर एखादा खाजगी डॉक्टर, वैद्यसुद्धा तेथे नव्हता. एखादी वेळी गरज पडलीच तर लोकांना औषधोपचारासाठी बरेच लांबवर म्हणजेच कुमठा किंवा कारवार या ठिकाणी जावे लागे. त्यामुळे बाबूरावांनी सेवेच्या भावनेतून गोरगरिबांना मोफत औषध देण्यास सुरुवात केली. पतिदेवाने हाती घेतलेल्या कोणत्याही कार्यात सीताबाई मोठ्या आनंदाने सहभागी होत असत. त्यांना रोग्याची नाडी पाहावी लागत नसे. चेहरा पाहताच त्यांना त्याची परीक्षा लागत असे. एकदा गोकर्णात घटसर्पाची साथ आली. बाबूराव त्यावरील रामबाण औषध जाणत होते. घटसर्प हा माणसाला 24 तासात मृत्युमुखी नेणारा रोग असल्याने गावातील व खेड्यापाड्यातील लोक रोगाचे लक्षण दिसल्याबरोबर त्याला डोलीत घालून बाबूरावांकडे आणीत आणि बाबूराव स्वहस्ताने जेव्हाचे तेव्हा औषध तयार करून ते रोग्यांच्या गळ्यातील गाठींना बोटाने चोळून त्या गाठी ते फोडीत असत. सीतामाई रोग्यांचा गळा शेकण्यास काढा व त्यांच्या आहारासाठी स्वतः भरडलेल्या गव्हाच्या रव्याची गंजी करून देत.
त्यावर बाबूराव रोग्यांचा गळा शेकून त्यांना गंजी पाजवीत आणि थोडेसे बरे वाटू लागल्यावर त्यांना ते घरी पाठवून देत असत. पती पत्नी एकमेकांना अनुरूप अशीच लाभल्यामुळे अशा प्रकारे उभयतांकडून परोपकार घडत असे. बाबूरावांच्या अंगात वेड्यांनाही शहाणे करायची कला होती. बाबूरावांनी राहिलेल्या उजव्या बाजूला दारवंटा म्हणजेच वाड्याचे महाद्वार होता. बाबूराव एका वेळी 2 वेड्यांना सुधारण्याचे काम हाती घेत. त्यांना ते दारवंट्यावर निजायला सांगत. सकाळी उठल्याबरोबर शौचाला जाणे, तोंड धुणे त्यांच्याकडून करून घेत आणि त्यांना साबण व अंघोळीला पाणी देत. त्यांचे कपडे त्यांच्याकडून धुवून घेत. सकाळी एक ग्लासभर नाचणीचे सत्व देत. 2 प्रहरी 1 वाजता जेवण, 4 वाजता एक भांडभर ताक, 7 ते 8 मनाचे श्लोक त्यांना शिकवीत. त्यानंतर रात्रीचे जेवण देत. त्या त्यांच्या प्रयत्नाने 3 महिन्यांच्या आत त्यांच्यामध्ये सुधारणा झालेली दिसून येत असे. पाटील बंधू, कपिल बंधू हे बाबूरावांच्या प्रयत्नाने परिपूर्ण शहाणे होऊन उद्योगाला लागले. वाडा स्वामीजींना दिल्यावर मात्र जागेच्या अभावी तो व्याप त्यांना बंद ठेवावा लागला. बाबूरावांना संगीताची अभिरुची होती. पेटी, तबला, फिडल, बासरी ही वाद्ये त्यांना चांगलीच अवगत होती. त्यांच्या घरी रोज संध्याकाळी भजनाचा परिपाठ होता. त्यामुळे लहानपणापासून बाळचे सहजच हरिभजनाकडे चित्त वेधले गेले. तिची नेहमी उदास वृत्ती असे. खाण्यापिण्याबद्दल तिचा मुळीच हट्ट नसे. बाळची खेळण्याची तर्हा काही वेगळीच होती. ती इतर मुलीत मिसळत नसे. जत्रेच्या वेळी दुकानात नेऊन, बाळ तुला खेळणी कोणती हवी असे बाबूरावांनी अगर कोणी आप्तेष्टांनी जर तिला विचारले तर त्या खेळण्यापैकी राम, कृष्ण, दत्त, शंकर, गणपती, मारुती इत्यादी देवादिकांच्या मूर्तीच ती पसंत करी. कृष्णाची मूर्त तिला अत्यंत आवडत असे. त्यामुळे मध्यभागी कृष्णाची मूर्त ठेवून दोन्ही बाजूस इतर मूर्ती ती ठेवी. एकट्यानेच खेळणे तिला कधी कंटाळवाणे वाटत नसे. बहुत करून पाळण्यात बसून खेळणेच तिला आवडे. एखादी वेळी 2-3 तास जरी सीतामाई तेथे आल्या नाहीत तरी बाळ आपल्या खेळण्यातच गुंग असावयाची. एके दिवशी बाळला पाळण्यात बसवून सीतामाईंनी तिच्या हातात चिनी मातीचा गणपती दिला आणि खाली टाकू नको हं, फुटेल असे सांगून त्या आपल्या कामाला निघून गेल्या.
त्यावेळी कधीही न घडलेली अशी एक गोष्ट घडून आली. ती म्हणजे गणपतीच्या मूर्तीचे लाड करीत असता तिच्या हातातून निसटून ती पाळण्याच्या खाली पडली. तिचे बरोबर दोन उभे भाग पडले. ते पाहताच जणू काही विंचू चावावा त्याप्रमाणे बाळाने एकदम आक्रोश सुरू केला. ते ऐकून बाबूराव घाबरून धावत तेथे आले. त्यांनी तिच्या रडण्याचे कारण लगेच ताडले आणि गणपतीचे तुकडे सरस लावून पूर्ववत जमवून दिले. त्यावर बाळाचे रडणे थांबले. तिचे अशा प्रकारचे असामान्य खेळ पाहून सर्वत्रांना आश्चर्य वाटे. त्यावेळी बाळ अवघी 3 वर्षांची होती. या वयापासूनच तिला मांडी घालून स्थिर बसणे, देवाचे भजन करणे किंवा देवादिकांच्या गोष्टी ऐकणे अतिशय आवडत असे. एके दिवशी बाबूराव पावा वाजवू लागले असता बाळ कमरेवर हात ठेवून हळूहळू पावले वाजवीत वाजवीत आतून एकाएकी बाहेर आली व त्यांच्यासमोर उभे राहून दोन्ही हात जोडून अनेक प्रकारे डोलू लागली. डोलता डोलता ती इतकी गुंग झाली की तिचे देहभानच हरपले. ते पाहून बाबूरावांनी पावा वाजविणे बंद ठेवले. तरी ती काही वेळ गुंगच होती. जेव्हा ती भानावर आली तेव्हा, बाळ, इतका वेळ तू कसला नाच केलास, असे बाबूरावांनी तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली, नागिणीचा नाच. म्हणजे कृष्ण कालियावर नाचत असता त्याची बायको त्याला मारू नको म्हणून विनंती करते असा त्याचा अर्थ आहे. कधी कधी भजन संपल्यावर बाबूरावांची मित्रमंडळी त्यांना मुद्दाम पावा वाजविण्यास सांगत. त्यावेळी बाळ चटकन उठून नागिणीचा नाच करू लागे. त्यावेळीची तिची तल्लीनता पाहून सर्वांना तिचे कौतुक वाटे. पण बाबूरावांना मात्र आनंद होण्यापेक्षा त्यांचे अंतःकरण कळवळत असे. त्याचे कारण हे की बाबूरावांनी पावा वाजविणे थांबविल्यावरही बराच वेळपर्यंत बाळ आपल्या तंद्रीतच असावयाची. त्यामुळे पुढे बाबूरावांनी पावा वाजविणेच बंद केले. कोणी भिक्षेकरी दारात आला की त्याला भिक्षा घालण्याकरिता बाळ नेहमी हौसेने पुढे जात असे. एके दिवशी ती दारात उभी असता एक भिकारीण तेथे आली आणि आपल्या मुलासाठी एक अंगरखा मागू लागली. त्यावेळी तिने आपल्या अंगातला स्वेटर लगेच काढला आणि हे घे, त्याला घाल असे म्हणत तो त्या बाईच्या स्वाधीन केला. पण ही गोष्ट मात्र तिने कोणालाही सांगितली नाही. बरेच दिवसानंतर शेजारच्या मुलीकडून सीतामाईंना समजली. मनुष्य स्वभाव हा जात्याच अनुकरणशील आहे.
पण बाळच्या बाबतीत मात्र एक आगळेच वैशिष्ट्य दिसून येते. ज्या गोष्टीच्या अनुकरणाने सत्याकडच्या वाटचालीस मदत होईल त्याचेच अनुकरण तिच्याकडून घडत असल्याचे दिसून येते. उदाहरणार्थ, एके दिवशी दारात एक बैरागी आला व तो ओम ओम म्हणू लागला. त्याला भिक्षा घातल्यावर तो निघून गेला. पण तेव्हापासून बाळ येता जाता सारखे ओम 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 असे म्हणू लागली. ते ओम हे अक्षर तिने थोडा वेळ म्हणून सोडून दिले असे न घडता पुढे सिद्धारूढ स्वामींकडून मंत्रोपदेश मिळेपर्यंत तिच्या जिभेवर ते सारखे घोळत राहिले. यावेळी बाळचे वय अवघे 4 वर्षे होते. वयाच्या 5व्या वर्षापासून बाळ marathi, कानडी, हिंदी व गुजराती भाषेतील भजने म्हणत असत. तेथील मंडळी मोठमोठ्या समारंभात तिच्याकडून कौतुकाने भजन म्हणवून घेत असत. तिची स्थिर बसण्याची पद्धत, आवाजातील मधुरता आणि शांत वृत्तीने भजन म्हणण्याची रीत पाहून श्रोते मंडळी अगदी तल्लीन होऊन जात. बाळला जरी पुष्कळशी भजने पाठ येत होती तरी त्याचा तिला तीळ मात्रही गर्व नव्हता. कोणी संतांची पदे किंवा अभंग म्हणू लागले तर त्याच्याबद्दल तिला अत्यंत आदर वाटत असे. त्यामुळे एखादा कोणी भिक्षेकरी दारात आला आणि गाणं म्हणू लागला तर 2 गाणी अधिक म्हणायला लावून वडिलांच्या परवानगीने सीतामाईंकडून खाऊ अगर जेवण मागून घेऊन त्यास देऊन ती पाठवीत असे. बाळच्या स्वभावाचे एक वैशिष्ट्य म्हणजे अमुक एका गोष्टीत तथ्यांश नाही हे एकदा तिला समजले की पुन्हा त्या गोष्टीकडे तिचे लक्ष कधीच जात नसे. एकदा जत्रेच्या वेळी त्यांच्या घरावरून एक माणूस काचेची पेटी डोक्यावर घेऊन रोटी घ्या रोटी असे म्हणून ओरडत चालला होता. त्याला पाहून बाळने आपल्या वडिलांना, अण्णा हे काय हो असे विचारले. तेव्हा, ही खाण्याची वस्तू आहे बाळ, याला इंग्रजी भाषेत ब्रेड असे म्हणतात. विकतचे पदार्थ खाल्ले तर कधीकधी आपले आरोग्य बिघडण्याचा संभव असतो, म्हणून आपल्याला हवे ते पदार्थ स्वच्छतेने व प्रेमाने घरीच तयार करून आपण खावेत, म्हणजे ते खाण्याने आपले आरोग्य चांगले राहते आणि तेणेकरून देवाची सेवाही आपल्याकडून उत्साहाने व नियमितपणे घडते, असे बाबूरावांनी तिला समजावून सांगितले. तेव्हापासून विकतच्या पदार्थांकडे कधीच तिचे लक्ष गेले नाही.
कळू लागल्यापासून विंचरून घेणे, अंघोळ करणे, कपडे धुणे इत्यादी स्वतःची कामे बाळ स्वतःच करीत असे. एके दिवशी बाळ कपडे धुत असता तिच्या एका मैत्रिणीने तिला पाहिले. ती म्हणाली, बाळ, तुझे कपडे तूच धुतीस काय? तेव्हा मी स्वयंसेवक आहे ग, असे बाळाने हसत हसत तिला उत्तर दिले. अद्यापही आई स्वतःचे काम स्वतःच करून घेत असल्याने बाळपणातील स्वयंसेवक या शब्दाची सत्यता पटते. बाळचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ती कपड्याला साबण लावीत असताना तिच्या हातातील वडी पूर्ण झिजेपर्यंत चौकोनी ती चौकोनीच राही. हे ज्यांच्या लक्षात जाई ते बाळच्या व्यवस्थितपणाचे कौतुक करीत असत. ओम नमः शिवाय. उर्वरित चरित्र वाचन आता पुढील भागात.